राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात सभा घेतली त्यावेळी त्यांनी सुजय विखे यांच्या सभेत झालेल्या गोंधळावरून थोरातांना मुलीला का पुढे करावं लागलं याबद्दल विधान केलं त्यामुळे या, के ता या तालुक्यातलं परिवर्तन आता निश्चित आहे असं म्हणायला हरकत नाही तर म्हणजे मध्यंतरच्या काळामध्ये जी धांदरफळ घटना घडली त्यातून बरंच राजकारण झालं खरं त्या घटनेचं कोणी समर्थन केलं नाही त्याचा निषेध झाला वसंतरावना अटक झाली त्याचं एवढं भांडवल केलं की आता मला मुक्त का आम्हाला तालुका करायचा आहे मला इतकं हसू आलं म्हणजे दहशतमुक्त तालुका करण्याची भाषा कोणी करावी इथे चाळीस वर्षाची दहशत आता मोडून काढायला निघालेले आहेत आज माझ्याकडे मतदारसंघात येऊन आमच्या लेकीला ले फिरवलं दहशत मुक्त करायचंय दहशत मुक्त करायचंय आपल्या ता ता तालुक्यात तेच चालू आहे मग तुम्ही तोंड वाजवायचं काम ते जुनी म्हण म्हणजे ते काय म्हणणार नाही मी पण पुन्हा आणखी नवीन प्रश्न तयार व्हायला बसता आणखी त्यांना एक नवी संधी परंतु आपल्या राजकारणाची पद संपलेली आहे म्हणून आता लेखीला ले पुढं करावं लागलं हे त्यांचं वास्तव्य पराभव त्यांनी मान्य केला पाहिजे <ण्टारी> मला आश्चर्य वाटलं आमोच्या विरोधामध्ये दो दोन दोन खासदार माजी मुख्यमंत्र्यांचा मुलगा यांना तळेवर आणलं त्यांनी मग एवढं तुमचं मोठं काम आहे इतकं तुम्ही डोंगरा एवढं काम केलेलं आहे तालुका दुष्काळमुक्त केलेला आहे तालुक्यामध्ये प्रत्येक मुलाला रोजगार मिळालेला आहे मग एवढी एवढी मोठी शक्ती प्रदर्शन करण्याची काय गरज होती बरं काही लोक आता स्वतःच लावत आहेत भावी मुख्यमंत्री नाचताच भावी ठेवलं पाहिजे तुम्ही कारण आता विधानसभेत निवडणुकीमध्ये तालुक्याच्या जनतेने आता जो निर्णय केलेला आहे जो निर्धार केलेला आहे आपल्यातला एक सामान्य कार्यकर्ता अमोल खतदार पाटलांना विधानसभेत पाठवायचा त्यामुळे निवडणुकीचा पराभव स्पष्ट दिसताना म्हणून स्वतःचे बोट लावतात ला काही लोक